नमस्कार, कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज एक छोटीशी कविता, परंतु अर्थपूर्ण कविता, खास करून तुमच्यासाठी. स्वप्नाला कळीचा उमलून गंध गेला, स्वप्नाला कळीचा उमलून गंध गेला, हातात येण्याआधी पाकळ्या गळून गेल्या, हातात येण्याआधी पाकळ्या गळून गेल्या, देठास हात लावी बोटास रक्त आले, देठास हात लावी बोटास रक्त आले, होते पराग पिवळे तेही गळून गेले, होते पराग पिवळे तेही गळून गेले, उचलून पाकळ्यांचा मी हार लांब केला, उचलून पाकळ्यांचा मी हार लांब केला, गाठ बांधण्याआधी धागा तुटून गेला, गाठ बांधण्याआधी धागा तुटून गेला, नाजूक धागा जोडण्याला उशीर फार झाला, नाजूक धागा जोडण्याला उशीर फार झाला, स्वप्न रंगण्याआधी उषःकाल झाला, स्वप्न रंगण्याआधी उषःकाल झाला, उषःकाल झाला. कशी वाटली मित्रांनो कविता? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो पहिल्यांदा सबस्क्राईब करा.